श्री स्वामी समर्थ मित्रांनो हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील तिथीला एकादशी साजरी केली जाते आषाढी एकादशीनंतर येणारी दुसरी एकादशी जी आषाढ महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये येते या तिथीला कामिनी एकादशी व्रत केले जाते त्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला खूप महत्त्व आहे असे केल्याने साधकाला पुण्य प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे कामिका एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते प्रत्येकाला हे व्रत करणं किंवा उपवास करणं शक्य नाही त्यामुळे घरामध्ये काही सेवा व उपाय करूनही तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळू शकता तर असाच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या कामिका एकादशीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला एका मंत्राचे पठण करायचे आहे यासोबतच उद्याच्या दिवशी स्नानासोबत दानाला देखील महत्त्व आहे यामुळे तुमचे सर्व दोष अडचणी आयुष्यात असलेले दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची पतीची मुलांची भरभरून अशी प्रगती होईल तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल तर पहा धार्मिक मान्यतेनुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याच्या जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळते तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी येते भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठीही एकादशी अधिक शुभ मानली जाते श्रीकृष्णाने या एकादशीचे व्रत युधिरिष्ठाला सांगितले होते यामुळे सर्व दुःख कष्टपासून मुक्ती मिळते तसेच या दिवशी तुळशीचे दर्शन घेतल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात तर पहा प्रत्येक महिन्याला एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळं वेग आहे आणि केले जाणारे उपाय आहेत तर ते त्या त्या तिथीनुसार बदलतात हा जो उपाय आपल्याला उद्या करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे बऱ्याचदा आपल्या हातून कळत नकळतपणे काही चुका घडतात अनेक पाप आपल्या हातून घडतात आणि त्या पापाचे प्रायश्चित्त म्हणून आपल्याला त्याचे परिणाम आहे, ला जे आहेत तर ते आयुष्यामध्ये भोगावे लागतात म्हणूनच आयुष्यामध्ये अनेक अडचणींना संकटांना सामना आपल्याला करावा लागतो बऱ्याचदा आपल्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा आपल्याला असलेले दोषही या अडचणींसाठी कारणीभूत ठरतात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एकादशी तिथीही पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते पितृदोष असेल तर तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात केली की त्यामध्ये सतत अपयशच येते तुम्ही खूप कष्ट करता मेहनत करता तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला मनावर तसं यश मिळत नाही नशिबाची साथ मिळत नाही घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो व तुमच्या मागे लागलेली आजारपणा असतील घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते ती बरी होत आली की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते त्यासोबतच घरामध्ये असे काही खर्च येतात ते तुम्हाला इच्छा नसतानाही करावेच लागतात आणि घरात आलेला जो पैसा म्हणजे लक्ष्मी आहे ती लवकरच घराबाहेर निघून जाते लक्ष्मी ही स्थिर नाही ती चंचल आहे तिला एका ठिकाणी टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला काही विशिष्ट तिथींवरती उपाय करायचे असतात मग ते आपल्याला कष्ट करायचे नाही अशातला भाग नाही पण आपल्या कष्टासोबतच आपल्याला हे उपाय केल्यामुळे नशिबाची साथ मिळते पैसे कमवण्यासाठीची संधी उपलब्ध होतात याशिवाय जर तुमच्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाह योग जुळून येत नसतील तुमच्या लग्नाला अनेक वर्षे उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुमच्या मुलांच्या करिअरविषयी काही समस्या असतील तुमच्या पतीच्या नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ज्या काही समस्या असतील म्हणजे नोकरीच्या ठिकाणी त्यांना म्हणावी तशी प्रगती होत नसेल किंवा व्यवसायामध्ये त्यांची भरभराट होत नसेल तर यासारख्या असंख्य समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत हे उपाय केले जातात यामुळे आपल्या मार्गावर येणाऱ्या सर्व अडचणी अडथळे दूर करून आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि यश मिळायला सुरुवात होते तर ही एकादशी चातुर्मासात आलेली आहे आणि चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू दीर्घकाळासाठी योगनिद्रेमध्ये जरी गेलेले असले तरी त्यांच्या नामस्मरणाला त्यांच्या सेवेला उपासनेला असे महत्त्व आहे असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते ती तुमच्या घरामध्ये स्थिर अखंड निवास करते म्हणून या सेवा आपल्याला करायच्या असतात या सेवेमुळे आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि यासोबतच आपल्याला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वादसुद्धा भेटतात हे जे काही दोष किंवा अडचणी आपल्या मार्गात येत आहेत ते संपूर्णपणे दूर करण्यासाठी हा साधा सोपा उपाय उद्या आलेल्या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे तर हा उपाय आपल्याला नेमका कधी करायचा आहे त्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे शक्य झाले तर ब्रह्ममुहूर्तावर उठावे ब्रह्ममुहूर्तावर पहाटे साडेतीन ते साडेपाच या वेळेमध्ये असतो त्यावेळी जर तुम्हाला हा उपाय करता आला तर उत्तम आहे हा उपाय करणे शक्य नसेल तर सकाळी आठच्या आत उपाय करण्याचा प्रयत्न करा कुटुंबातील सर्व सदस्यांचे आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत तर आंघोळ करण्यापूर्वी घरामध्ये असलेली नित्यकर्मे तुम्हाला आटपून घ्यायची आहेत कारण आंघोळ करून झाडू नये असं केल्याने जी नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते ती परत आपल्यावरती बसत असते म्हणून ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे घराची स्वच्छता करून मग तुम्हाला आंघोळीला जायचं आहे आंघोळीचे पाणी तुम्हाला काढायचे आहे उद्या एकादशी आहे एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे त्यामुळे जर शक्य झालं तर थंड पाण्याने आंघोळ करा पण शक्य नसेल तर किमान कोमट पाणी काढा आणि त्यांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे चमचाभर आपल्याला गंगाजल टाकायचं आहे गंगाजल तुम्हाला जिथे देवांचं सामान मिळतं तिथे मिळून जाईल हे गंगाजल तुम्ही घरामध्ये आणून ठेवायचं आहे एक चमच्याभर आंघोळीच्या पाण्यामध्ये हे गंगाजल टाकायचं आहे कारण एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे पण गंगेवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही त्यामुळे तिथून भरून आणलेलं पाणी आपण एक चमच्याभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे यामुळे आपले सर्व दोष नकारात्मकता नष्ट होते यासोबतच दुसरी महत्वाची वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे एकादशीच्या दिवशी हळदीला विशेष महत्त्व आहे कारण हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे हळदीमुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होते हळद धनाला आकर्षित करते म्हणून एक चिमुटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे त्यानंतर पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर उद्याच्या दिवशी एक वस्तू आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमुटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत काळे तिळ तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातील ते तुम्ही आणून ठेवा काळ्या तिळाचे देखील एकादशीच्या दिवशी केलं जातं तर त्याला देखील खूप महत्त्व आहे त्यामुळे आपल्याला चिमुटभर तीळ आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत उद्या स्नानासोबत दानाचेही महत्त्व आहे उद्या दीपदान आवर्जून करायचे आहे एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दीपदान करू शकता तर असा हा उपाय उद्या आलेल्या एकादशीला नक्की करा